नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीस, तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी अशी घेऊन आलेलो आहोत. बघा, लाडक्या बहिणींची ई के वाय सी आता तुम्हाला करावी लागणार आहे, त्यांची पडताळणी तुम्हाला करावी लागणार आहे. अशा प्रकारचं जे शासनाचं परिपत्रकसुद्धा जारी झालेलं आहे, ते परिपत्रकसुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे आणि त्यामध्ये काय लिहिलं नेमकं सर्व काही तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे, प्रोसेससुद्धा सांगण्यात आलेली आहे. तुमचं नेमकं नेमकं तुम्हाला कशा प्रकारची प्रोसेस ही जी पडताळणी करण्याच्या वेळी करायची आहे तुम्हाला ई के वाय सी करायच्या वेळेस तुम्हाला करावी लागणार आहे. सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच अंगणवाडी संबंधीचेच व्हिडिओसुद्धा आणत असतो. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सरकारनं वेळोवेळी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना जे शासनाच्या योजना असतील हे राबवण्याचे कामं दिलेली आहेत. त्याचबरोबर या अगोदरसुद्धा लाडक्या बहिणींचे जे नवीन अर्ज आहेत ते भरण्याचे सुद्धा काम या अगोदरसुद्धा दिलेले होते आणि त्याबद्दलचा प्रोत्साहन भत्त्याबाबत अजूनही खूप मोठ्या प्रमाणात सर्व जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांना अजूनही प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आहे, काहींना मिळालेला आहे आणि त्याबद्दल त्यांच्यामध्ये रोषसुद्धा आहे. आणि मधामध्ये सुद्धा आणखीनही एक वेळ लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यासाठी म्हणजेच की त्यांच्या घरी टू व्हीलर्स आहे का आणि इतरही काही असं सामान आहे का, किंवा त्या घरी श्रीमंत वगैरे आहेत का, घरी कुणी सरकारी नोकरीवर आहे का, अशा प्रकारची पडताळणीसुद्धा करण्याचे काम सरकारनं त्यांना सांगितले होतं. परंतु त्यामध्ये त्यांनी विरोध केला होता, कारण की गावातीलच आम्ही असताना लाभार्थ्यांमध्ये आणि आमच्यामध्ये भांडणे होऊ शकतात, वाद होऊ शकतो, यामुळे आम्ही ही पडताळणी करणार नाही, अशा प्रकारे अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांनी त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. परंतु आता हे नवीन एक आधार जी के वाय सी आहे ही तुम्हाला करावी लागणार आहे, शासनाचं परिपत्रक जारी झालेलं आहे. तर बघा, तुम्हाला ते शासनाचं परिपत्रक दाखवून देतो. तर बघा ताईंनो, हे ते शासनाचे परिपत्रक आलेलं आहे. तुम्ही यावर दिनांकसुद्धा बघू शकता, अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आलेलं आहे. महिला व बाल विकास आयुक्तालय, महिला विकास शाखा, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यातर्फे हे जे परिपत्रक आहे हे काढण्यात आलेलं आहे आणि यामध्ये प्रतिसुद्धा लिहिलेलं आहे, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सर्व, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. तर यांच्याप्रती हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि त्यामधून सर्व लाडक्या बहिणींची जी पडताळणी आहे ती सर्व जी सेविकाताई आहेत यांना करावी लागणार आहे. तर विषय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्याबाबत E K Y C Aadhaar authentication करण्यासाठी हे जे आहे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीसचं हे शासन निर्णय किंवा परिपत्रक आहे. तर बघा, परिपत्रकामध्ये काय लिहिलेलं आहे. उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थ्यांकडे त्यांचे पती किंवा वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांचे आधार क्रमांकावर ओ टी पी प्राप्त होण्यास अडचण निर्माण झालेली आहे, अशा पात्र लाभार्थ्यांनी स्वतःचे ई के वाय सी केल्यानंतर त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित anganwadi sevika यांच्याकडे दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. त्या अनुषंगाने आपले अधीनस्थ सी डी पी ओ ग्रामीण नागरी यांच्यामार्फत अंगणवाडी सेविकांकडे प्राप्त झालेले ई के वाय सी अर्ज जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करण्यात यावे. ई के वाय सी करण्यापासून सूट देण्यास शिफारस देण्याबाबतचा अंगणवाडी सेविकासाठीचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांच्याकडे स्वयंस्पष्ट शिफारसीसह विहित कालमर्यादेत ई के वाय सीचे अर्ज सादर करावेत. तर बघा, यामध्ये शिफारससुद्धा जे पत्र आहे, शिफारस पत्र हे सुद्धा यामध्ये देण्यात आलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आधी हे समजून घ्या की नेमकं काय प्रकरण आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील जे लाभार्थी महिला आहेत, ज्यांचे की पती वारलेले आहेत किंवा मग वडील त्यांचं निधन झालेलं असतील, तर त्यांची के वाय सी करताना त्यांना प्रॉब्लेम होत आहे. कारण की K Y C K Y C करताना त्यामध्ये पतीचं किंवा मग वडील जे मरण पावले आहेत त्यांचं जे आधार नंबर आहे किंवा मग त्यांचं ऑप्शन जे आहे तिथं आधार क्रमांक टाकण्याचं ते दिलेलं नाही आहे. तर ज्यांना वडील नाही आहेत, ज्या एकल महिला आहेत, विधवा असतील, घटस्फोटित असतील, तर अशा महिलांना या ठिकाणी खूप अडचण त्या ठिकाणी होत असताना सरकारनं आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे के वाय सीची. आणि त्यामध्ये ज्यांना ज्यांना असा प्रॉब्लेम येत आहे त्या सर्व घटस्फोटित महिला असतील, विधवा महिला असतील, तर एकल महिला असतील, तर यांच्यासाठी आता ही मुदतवाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी के वाय सी केलेली नसेल त्यांनासुद्धा ही मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर आता ज्या महिला घटस्फोटित विधवा असतील तर त्यांना त्यांचे जे पती किंवा वडीलचे मृत्यू प्रमाणपत्र असतील किंवा मग घटस्फोट प्रमाणपत्र असेल किंवा मग मान्य न्यायालयाचे आदेश असतील, यापैकी काहीही चालणार आहे ई के वाय सी करण्यासाठी. तर हे जे प्रमाणपत्र आहेत हे तुम्हाला अंगणवाडी सेविकाताई यांच्याकडे नेऊन द्यायचे आहेत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर आणि त्यानंतर तिथं तुमची जी के वाय सी आहे त्यामध्ये सूट देण्यात येणार आहे. तुम्हाला डायरेक्टली बिना के वाय सी करतानाही पात्र धरल्या जाणार आहे. फक्त तुम्हाला हे जे प्रमाणपत्र आहेत हे अंगणवाडी सेविकाताई यांच्याकडे नेऊन द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविकाताईंनासुद्धा जे शिफारस पत्र आहे हे सुद्धा भरावं लागणार आहे आणि त्यांची के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. आता शिफारस पत्रामध्ये बघा कसं आहे, शिफारस पत्र मी अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्राचे नाव. तर बघा सर्वात आधी तुम्हाला अंगणवाडी जे सेविकाताई आहेत त्यांचं नाव तुम्हाला तिथं लिहावं लागणार आहे आणि तुमच्या अंगणवाडी केंद्राचं नावसुद्धा लिहावं लागणार आहे. त्यानंतर तालुका जिल्हा इथं लिहावा लागणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्जदार श्रीमती ज्या महिलेचा तुम्हाला शिफारस द्यायची आहे, तुम्हाला के वाय सी करण्यामध्ये सूट घ्यायची आहे, त्या महिलेचं नाव इथं लिहायचं आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे त्या महिलेचं नाव इथं लिहायचं आहे. आधार क्रमांक त्यांचा इथं टाकावा लागणार आहे. यांचे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र, मान्य न्यायालयाचे आदेश लागू असेल तर यांची तपासणी केलेली असून त्यामध्ये सदर लाभार्थी महिलेच्या पती किंवा वडील यांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांचे आधार क्रमांक ओ टी पी प्राप्त होण्यास अडचण निर्माण झालेली आहे. सदर बाबतची मी खात्री केली असून संबंधित लाभार्थ्यांचे पती अथवा वडील यांची के वाय सी करण्यापासून सूट देण्यात यावी अशी शिफारस करीत आहे. म्हणजे बघा लाडक्या बहिणींची जी शिफारस करत आहेत या अंगणवाडी सेविकाताई, तर यांना असं शिफारस पत्र लिहूनसुद्धा द्यावं लागणार आहे आणि त्यांचे कागदपत्रसुद्धा इथं जोडावे लागणार आहेत. आणि जे लाडकी बहीण जे लाभार्थी आहे ज्यांचे वडील नसतील किंवा मग पती नसतील तर यांचं आधार जे व्हेरिफिकेशन आहे होत नाही, कारण की ओ टी पी येत नाही. तर अशामध्ये त्यांना त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश किंवा मग घटस्फोटाचा दाखला वगैरे देऊन तिथं तुम्ही डायरेक्टली त्यांना ई के वाय सीमधून सूट मिळणार आहे. तर त्या शिफारस पत्राच्या खाली बघा अंगणवाडी सेविकेचे नावसुद्धा लिहावं लागणार आहे, अंगणवाडी केंद्राचे नाव, त्याचबरोबर तालुका जिल्हा तिथं तुम्हाला लिहावं लागणार आहे. प्रति बघा बालविकास प्रकल्प अधिकारी कोणत्या जिल्ह्याचे कुठचे आहेत तर ते इथं लिहावं लागणार आहे, तालुका जिल्हा इथं लिहावं लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला के वाय सीमध्ये सूट देण्यासाठी पडताळणी करावी लागणार आहे अंगणवाडी सेविकाताई यांना. तर अशा प्रकारचे परिपत्रक जारी झालेलं आहे. लवकरच तुमच्यापर्यंत ही जी माहिती ही येणार आहे आणि तुम्हाला अशा प्रकारची के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.